काल देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात होते, आजही ते महाराष्ट्रामध्ये होते. चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रात त्यांना पुन्हा पुन्हा यावं लागतं. स्थिती कशावर झाली आपण बघितलं. तर निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीचा आहे. तामिळनाडू राज्यामध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत. त्या बेचाळीस जागांचं निवडणूक एका दिवसावर. उत्तर प्रदेशमध्ये त्याहीपेक्षा अधिक जागा आहेत, त्यांची निवडणूक दोन दिवसामध्ये. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे, त्याची निवडणूक पाच दिवसावर. ते कशासाठी? जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत नाही? ते होऊ शकत नाही त्याचं महत्त्वाचं कारण मोदींच्याकडं त्यांच्या यंत्रणेचा अहवाल असावा की त्यांना यश मिळायची शक्यता नाही. पण पर्याय काय? पर्याय त्यांनी हा शोधला की महाराष्ट्राची निवडणूक चार पाच टप्प्यामध्ये घ्यायची, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचं, खऱ्या खोट्या गोष्टी लोकांच्या समोर मांडायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा उतार मिळवायचा, हे सूत्र त्याच्या मागे असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही.